आहे, वरखेडी गावाचा रहिवासी. आज माझी पेमेंट कमीत कमी 1 लाख रुपये मंथली आहे. माझं फौजी ढाबा म्हणून इथं हॉटेल आहे. मी ह्या बँकेमध्ये मागच्या वेळेस 2 महिन्यासाठी पीक कर्जासाठी मी एक शेत घेतलेले फॅमिलीच्या नावावर. ते पीक कर्ज घ्यासाठी यांच्या इतक्या चकरा मारल्या. हॉटेलसाठी, मुलासाठी ते हॉटेल मी 1 रुपया बँकेकडे न घेता स्वतःच्या याच्यावर ते हॉटेल बांधलेली आहे. आज तिची किंमत कमी 50 लाख रुपये, त्या शेताची किंमत 50 लाख रुपये आणि त्याच्यावर हे 50,000 रुपये सुद्धा पीक कर्ज देत नाही. यांच्या बँकेकडून मी होम लोन घेतलं होतं. ते होम लोन मी यांच्या लिमिटच्या पहिलेच भरून टाकलं, म्हणजे 2 वर्ष पहिलेच मी होम लोन भरून टाकलं. त्याच्यावर परत टॉपअप लोन घ्यायला गेला, त्यांनी मला परत 10-11 हजार रुपयाचा जब्बो देऊन टाकला. परत डॉक्युमेंट पाहिजे. अरे, पहिलं लोन क्लिअर केल्यावरती परत डॉक्युमेंट. ऑन सर्व्हिसवाला माणूस, 1 लाख रुपयाच्या वरती पेमेंट, 10 एकर शेती बागायती, हे असे यांचे प्रॉब्लेम. बँकेत गेलं, आता पीक कर्ज काढलं 1,76,000चं, त्याच्यावरती बोजा बसून टाकला आणि 1,18,000 रुपये अकाउंटमध्ये टाकले. एवढे देताना मला तुम्हाला 1.5 लाखाच्या वरती लोन भेटेल, पीक कर्ज भेटेल आणि बँकेत जमा केले 1,18,000 रुपये. कशा प्रकारे फोन करतो तिथून तर फोन कोणी उचलत नाही. त्या हॉटेलसाठी लोन मागायला गेलं तर हे कागदपत्र आणा, IT return आणा, ते आणा. अरे, 50 लाखाची हॉटेल बांधून ठेवली आहे, त्याला तुम्ही 50 लाख रुपये सुद्धा लोन देऊ शकत नाही. आज मी कोल्हापूरला गेलो होतो मागच्या हप्त्यामध्ये, मला तिथं 18 लाख रुपये आज रोजी लोन द्यायला तयार आहे तिथली बँक. आणि इथं लोन घ्यायला गेला तर ते पाचोराला गेला तर ते म्हणतात तुमच्या गावात बँक आहे, तुम्ही तिथं लोन घ्या. हा प्रश्न सर्व लोकांचा इथं आहे, जो सर्व्हिसमध्ये आहे त्याचा पण, कारण गावात बँक असल्यामुळे ते पाचोऱ्याची बँक लोन देत नाही. इथं आल्या तर यांची नाटकं भरपूर आहे, उभं करत नाही कोणाला, फोन करा तर फोन उचलत नाही, फोनावर ते डॉक्युमेंटेशन. हा, त्या बँकेचा असा तिथं प्रॉब्लेम आहे की काही कामासाठी गेलं तर प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे. सारा सर्वसाधारण लोक ती मी तिथं बँकेमध्ये त्यांना ते भरता येत नाही, पावत्या भरता येत नाही, तिथं बाहेर लोकांना दुकान लावून ठेवलेले आहे. ते लोक तिथं ह्या कमवते, हे लोक त्यांना जर कोणी विचारायला गेलं तर जा तिकडे बाहेर जावं म्हणतात. ते आमच्यासारख्या लोकांना तिथं अर्धा अर्धा तास तिथं त्या लोकांच्या पावत्या भरावं लागतं जर गेलं तर. आम्हाला दया येते पण यांना दया येत नाही. हे पैसे घेताय, पगार लाख लाख रुपयाच्या वरती घेताय आणि काम ठीक करत नाही. यांच्या काय अपेक्षा ठेवायच्या बँकेकडे? ही बँक बंद झालेली बरी वा गावामधून, कमीत कमी ते पाचोऱ्याच्या बँकेत तरी लोन मिळेल.
रामेश्वर पवार. आपल्या ब्रँचमध्ये माझं जवळपास पाच अकाउंट आहेत आणि पाचही 2 हेक्टरच्या वरचे अकाउंट आहेत आणि पाचही अकाउंट हे 5 ते 7 वर्षापासून रेग्युलर असल्यावर मला पीक कर्जमध्ये वाढीव रक्कम आजपर्यंत तर मिळतच नाही आहेत.
परंतु त्यानंतर मी मागच्या वर्षी ट्रॅक्टरसाठी अप्लाय केला होता आणि ट्रॅक्टरसाठी अप्लाय केला असताना मला आपल्या बँकेची जी कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी जी अट टाकली गेली, त्याच्यामुळे मी आपल्या बँकेतून कर्ज न घेता प्रायव्हेट फायनान्सकडून कर्ज घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होतं साहेब, तुमचं जे बँकेचं जो आहे तो कागदपत्राचा खूप मोठा इश्यू येतो साहेब. कारण तुम्ही जर शेतकरी हा रेग्युलर असल्यावर बी जर तुम्ही त्याच्याकडून सर्च रिपोर्ट मागत असाल आणि त्यांना कागदपत्रासाठी तुम्ही बोजा टाकणार असाल, तर जे प्रायव्हेट फायनान्स असतात ते आमच्या दारापर्यंत येऊन आमच्याकडून लोन पास करून घेतात. ते आमचं इतकं सोयीस्कर असं लोन पास करून देतात की जेणेकरून आम्हाला कुठलीच अडचण येत नाही. आणि आपल्या बँकेला जर आम्ही त्या गोष्टीसाठी अप्लाय केला तर आपली बँक आम्हाला सर्च रिपोर्ट मागेल, त्यानंतर इतर पण डॉक्युमेंटला तुम्हाला हे करतात. तर त्याच्यामुळे आम्ही आपल्या बँकेत खातं ठेवायचं की दुसऱ्या बँकेकडे कन्वर्ट करायचं, हेच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. जर एखादा शेतकरी तुमच्याकडे 5-5, 7-7 वर्षापासून रेग्युलर असेल आणि रेग्युलर असल्यावर जर त्यांना लोनचा फायदा होत नसेल, तर मग तो शेतकरी तुमच्या बँकेत का म्हणून राहावा, हा माझा प्रश्न आहे.